नमस्कार, मी सदानंद आर्डेकर आणि आपल्या सर्वांचं सौंदर्य कोकण या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो थोडा इमोशनल आहे, कारण आमचे दोन बैल होते असं आता म्हणावं लागेल. एक होतो हौसो आणि एक होतो बाबलो. तर जवळजवळ ते बैल आमच्या घरी सव्वीस ते सत्तर वर्ष होते, परंतु काय झालं की मी असतो मुंबईला, त्यांची आजपर्यंत आम्ही देखभाल केली, त्यांनीसुद्धा आमच्या संसारासाठी खूप काही योगदान दिलं. पण सध्या बाबांची तब्येत ठीक नसल्यामुळे नाईलाजाने ते बैल आम्ही दोन महिन्यापूर्वी विकले. ॲक्च्युली तेव्हा आम्ही मुंबईला होतो आणि विकताना पण माझा जीव एकदम कासावीस होत होता, पण काही पर्याय नव्हता. बैलांच्या काही आठवणी आहेत त्या तुमच्याशी मला शेअर करायच्या आहेत. ते बैल जे होते ना खूप गुणी होते आणि जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस वर्ष त्या बैलांनी आम्हाला साथ दिली आणि एवढं करूनसुद्धा ते बैल आम्हाला विकावे लागले. खरं तर ते बैल विकायची इच्छा नव्हती आणि मी जर गावी असतो ना तर शंभर टक्के ते बैल विकले नसते, कारण बैलांची खूप आवड होती. त्यांचं आणि आमचं एक वेगळं नातं होतं आणि मी तुम्हाला जी जागा दाखवतो त्या ठिकाणी ते बैल आमचे चरायला यायचे, पण आता फक्त ते आठवणी उरल्यात. आणि माझ्याकडे काय ते जुने व्हिडिओ असतील ते तुम्ही मी तुम्हाला मी दाखवतो, म्हणजे बैलांचे फोटो वगैरे आहेत ते तुम्हाला मी दाखवतो. आणि शेवटी जेव्हा आम्ही बैल विकले गणपतीच्या काहीतरी अगोदर, मग त्यांची आम्ही पूजा वगैरे केली, त्यांना काहीतरी गोड खाऊ दिलं. आणि शेवटी मी इथे नव्हतो, मुंबईवरून मी ओमकारला फोन केला. ओमकारला सांगितलं की बाबा एक शेवटची आठवण म्हणून तो व्हिडिओ करून ठेव, त्यांची एक शेवटची काहीतरी अशी आठवण राहील. तर तुम्ही ते बघू शकता, माझ्या मागे जी इथे जागा आहे ना ह्या साईडला वरती, त्या ठिकाणी आमचे बैल चरायला यायचे आणि आमचेसुद्धा होते, गावकऱ्यांचे होते, वाडीतले बैल होते, म्हणजे त्यांची गुरं होती, मग ते सर्वांचे बैल आमचे एकत्र चरायचे. आणि मी जेव्हा पण गावाला यायचो ना, भात कापणी असू दे किंवा गणपतीमध्ये, बाकीच्या वेळी बाबा सांभाळायचे, पण मी जेव्हा जेव्हा गावी यायचो तेव्हा मी बैलांकडे आवर्जून जायचो, कारण मला ती आवड होती. कामानिमित्त मुंबईला जावं लागलं, नंतर मग बाबांनी इथे बरेच वर्ष सांभाळलं, पण बाबांची तब्येत बिघडली आणि बाबांची तब्येत त्यांना साथ देत नाही आणि त्यांच्या मागून म्हणजे फिरणं वगैरे हे बाबांना शक्य नव्हतं आणि त्याच्यामुळे ते आम्ही बैल विकले. तुम्हीसुद्धा आपला अनुभव नक्की सांगा, तुमची अशी कधी वेळ आली आहे का की तुमचे बैल होते किंवा तुम्हाला पण ते बैल नाईलाजाने विकावे लागले? तुम्ही आपला अनुभव नक्की शेअर करा, कारण काय असतं माहिती आहे का, माणसापेक्षा जे प्राण्यांशी आपलं नातं असतं ना ते खूप एकदम भारी असतं आणि त्यांच्याशी जेव्हा आपण इमोशनली टच राहतो आणि अशा काही कारणामुळे आपल्याला ते बैल विकावे लागतात किंवा आपण ते त्यांना पाळू शकत नाही, त्यावेळी आपल्याला खूप त्रास होतो. तर हा माझा एक अनुभव आहे.
तुम्हीसुद्धा आपला अनुभव नक्की कमेंटमध्ये सांगा. ते दोन बैल होते ना, ते याच ठिकाणी चरायला यायचे. सकाळी साधारणतः तीन ते चार तास आणि संध्याकाळी साधारणतः दोन तास, असे दोन टाईम आम्ही त्यांना असं घेऊन यायचो इथे चारण्यासाठी. तर ही जागा आहे ती. आणि इथे मी आता जेव्हा जेव्हा येईन ना त्या तेव्हा मला या बैलांची नक्की आठवण येईल. आणि आतासुद्धा मी आलो आहे ना तर खरोखर माझे डोळे पाणावले आहेत, कारण बैलांशी खूप वेगळं नातं होतं. आणि त्यांची म्हणजे असं काही त्रास नव्हता, पण उन्हाळ्यात तर त्यांना कसं होतं की सकाळी एकदा सोडलं ना की संध्याकाळी ते स्वतःहून घरी यायचे. फक्त पावसाळ्याचे जे चार महिने होते ना ते फक्त आम्हाला त्यांना सांभाळावं लागायचं. परंतु बोलतात ना काही कधी कधी काही गोष्टी असतात त्यामुळे म्हणजे इच्छा नसतानासुद्धा आपल्याला ती गोष्ट करावी लागते. आणि अशा पद्धतीने आमचीसुद्धा ती वेळ आली. आणि तुम्हाला मी एक नक्की सांगतो की तुम्ही जर तुमच्याकडे मोबाईल असेल ना तर तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून असे व्हिडिओ करून ठेवा. म्हणजे हा झाला बैलांचा विषय, किंवा तुमच्या घरातले काही प्रसंग असतील किंवा कुठला सण असेल त्यावेळी तुम्हीसुद्धा असे व्हिडिओ करून ठेवा. मी सुद्धा माझ्या बैलांचे दोन तीन व्हिडिओ करून ठेवले आहेत, त्याची लिंक तुम्हाला मी देतो. त्याचा एक फायदा असा असतो की जेव्हा आता समजा माझे बैल जे आहेत ते माझ्यासोबत नाही आहेत, पण ते व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना बघू शकतो, जुन्या आठवणींना मी उजाळा देऊ शकतो. म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्हीसुद्धा असे काही गोष्टी असतील ना ते व्हिडिओ करून तुम्ही यूट्यूबवरती अपलोड करून ठेवा. त्यासाठी काही पैसे लागत नाही आहेत. तुम्हाला जेव्हा जेव्हा त्याची आठवण येईल त्या प्रसंगाची किंवा कुठच्या गोष्टीची, तेव्हा तुम्ही एक आठवण म्हणून तो व्हिडिओ बघू शकता.
बैलांनी एवढे वर्ष केलेल्या उपकाराची एक परतफेड आणि त्यांची आठवण एक कायम राहावी म्हणून आईने त्यांची आता पूजा केली आहे आणि त्यांची ओवाळणी केली आहे. आणि बैलांनासुद्धा कदाचित समजलं आहे, त्यांच्या वागण्यावरून समजतं आहे. बाहेर तर खूप पाऊस लागत होता आणि ओमकारने हा व्हिडिओ केला त्याबद्दल त्याचे खूप आभार. ह्यो आमचो बैल हौसो, हौशालासुद्धा आई आता आरती ओवाळून घेते. हौशाची आणि बाबल्याची एक शेवटची आठवण म्हणून हा व्हिडिओ करून ठेवला आहे. आणि आईने त्याला त्या दोघांना गोड खाऊसुद्धा दिला आहे. आणि आई आणि बाबांसोबत या दोन बैलांची एक शेवटची आठवण या कॅमेऱ्यात कैद करून ठेवली आहे. नाविलाज असतानासुद्धा हे बैल विकावे लागतात. खरोखर आयुष्यामधला हा खूप कठीण प्रसंग आहे, पण काही पर्याय नव्हता. नाविलाजाने हे सर्व करावं लागतं आहे. ज्या बैलांनी एवढे वर्ष संसाराला मदत केली त्यांना असं विकावं लागतं आहे, यापेक्षा वाईट प्रसंग कोणता असूच शकत नाही. खूप वाईट वाटते.
तर सर्वांना एक विनंती आहे की व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोणी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बैलांच्या काही आठवणी म्हणून हे फोटो मी जपून ठेवलेत. आणि यो आमचो बाबलो, तो सुद्धा बाबल्याचा अजून एक फोटो असा आणि पुढे एक हौशाचा फोटो असा आणि त्यांची आठवण म्हणून मी एक घरामध्ये फ्रेम करून लावले, त्याचा हा फोटो तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे हे आमचे दोन बैल होते. बैलांचे अजून दोन व्हिडिओ मी यूट्यूबवरती अपलोड केले, त्यांची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली देतोय, ती सुद्धा तुम्ही नक्की बघा. खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.